सर्वप्रथम मी या महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, आमचे पक्षाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. कोकण पदवीधर मतदारसंघ गेली कित्येक वर्ष सातत्याने या मतदारसंघातून जे आमदार कार्यरत आहेत ते आमदार आहेत, पण पदवीधर मतदारसंघ म्हणून या मतदारसंघातील पदवीधरांसाठी त्यांनी काही ठोस केलेलं आहे असं काही दिसत नाहीये. आणि हाच एक मुद्दा पुढे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत. यात प्रामुख्याने कोकणातले जे पदवीधर आहेत, तरुण तरुणी जे बेरोजगार आहेत, त्यांना शासकीय पातळीवर ज्या नोकऱ्या उपलब्ध होतील त्यात त्यांचा समावेश कसा करता येईल, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक उद्योग उभे राहणार आहेत त्या उद्योगांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं समावेश करून घेता येईल याचा विचार आम्ही मुख्यतः करणार आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे त्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्तानं सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आम्ही समोर ठेवलेला आहे तो म्हणजे UPSC, MPSC आणि तत्सम स्पर्धा परीक्षा याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कारण गेली 13 वर्ष कोकण विभागीय परीक्षा मंडळ maharashtra राज्यात पहिलं येत आहे. कोकणातली मुलं अत्यंत बुद्धिमान हे सिद्ध झालेलं आहे. तरीही खेदाने नमूद करावं असं वाटतं की UPSC, MPSC किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांमध्ये आमच्या या कोकणातल्या मुलांना ही या परीक्षांमध्ये जास्त यश मिळवत आहेत असं दिसत नाही. कोकण पदवीधर मतदारसंघाची नोंदणी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक केलेली आहे, हे त्याचं पहिलं उत्तर आहे. 2 नंबरची नोंदणी ही शिवसेनेकडून झालेली आहे.
आणि 3 नंबरची नोंदणी इतर पक्ष त्याच्यात सहभागी आहेत सगळे. त्याच्यामुळे नोंदणी जी झालेली आहे ती नोंदणी आता मतदानापर्यंत आणण्यासाठी म्हणून या सर्व पक्षांची मदत घेऊन आम्ही एकत्रितपणे काम करतो. आता असं नाही राहिलं ही माझी नोंदणी आहे, ही शिवसेनेची नोंदणी आहे, असा विषय राहिलेला नाही. आता जी नोंदणी झालेली आहे त्या मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी आमचे एकत्रित प्रयत्न आता चालू आहे आणि ते पालघरपासून सिंधुदुर्ग पर्यंत व्यवस्थित पद्धतीने हे प्लॅनिंग चालू आहे आणि ते करणं क्रमप्राप्तच आहे. असं नाहीये की ती तर प्रोसेस आहे इलेक्शनची.
5 जिल्ह्यांपैकी कुठच्या जिल्ह्यांमध्ये रिस्पॉन्स चांगला मिळतो?
मला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, मला सगळ्यात चांगला रिस्पॉन्स ठाण्यात मिळतोय.
पण ही तर तुमची जन्मभूमी आहे कीर साहेब, नाही का?
नाही नाही, तुम्ही
जास्त ठाण्यात जास्त नोंदणी
निर्णय निर्णय ठाण्यात आहे.
म्हणूनच सांगितलं, आजही सांगतो, हा माझाच जिल्हा आहे आणि हा माझा जिल्हा माझ्या बरोबरच राहील.
निरंजन डावखरेचे काही नाराज भाजपवाले तुम्हाला आतून सहकार्य करतात अशी कुठे मध्यंतरी बातमी आली होती.
करणार का? कारण ग्रामीण भागामध्ये ते एक विद्यार्थी, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना बराच लांबचा प्रवास करावा लागेल.
मी खरं सांगतो तुम्हाला, मी एक गोष्ट ठरवलेली आहे की आपण कमीत कमी बोलायचं आणि जास्तीत जास्त काम करून दाखवायचं संधी मिळाल्यावर. आणि म्हणून मी कमीत कमी बोलतोय, कारण आजपर्यंतचे पदवीधर मतदारसंघातले आमदार छान बोलले, बरंच बोलले, आजही ते बोलताय, विद्यमान आमदार आजही बोलताय, तर ती चूक मला करायची नाही. विषय खूप आहेत, समस्या खूप आहेत आणि मी मगाशी सांगितलं की या मतदारसंघातल्या आमदाराचं खरं कार्यक्षेत्र हे शैक्षणिक क्षेत्रावर लक्ष ठेवणं हे आहे, हे मला स्वतःला मान्य आहे की त्याने तिथेच आधी पहिल्यांदा काम केलं पाहिजे, कारण पदवीधर जे आहेत ह्या शिक्षण क्षेत्रातूनच वर येणार आहेत ना सगळे पदवीधर. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण हे सगळं मी एकदम करेन, जादूचा प्रयोग होईल असं काही होणार नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा फोकस ठेवलेला आहे युवकांसाठी, पदवीधरांसाठी, त्यांच्यासाठी काम करणं, UPSC, MPSC परीक्षा यांना त्या शैक्षणिक संस्थांना मदत करणं. आधी बेसिकवर लक्ष देऊया आणि मग इतर करूया, कारण शिक्षण त्यांचे आमदार आहेत ना स्वतंत्र, परत शिक्षकांचे परत आमदार आहेतच, त्यांना मदत लागली तर आम्ही नक्की त्यांच्यावर असू. त्यांना पुढे जे ग्रूम करायचं असतं ते ग्रूम करण्यासाठी जी सेंटर्स आवश्यक आहे ती सेंटर्स कुठे आहेत? आज थेट पुण्यात आहेत, मुंबईत आहेत आणि दिल्लीत आहे. हा खर्च सगळ्यांना नाही ना परवडत. मग ते शिक्षण इथे उपलब्ध करून देणं हे मला वाटतं ही आजची खरी गरज आहे. नाही, कसं आहे, ते माझ्या बरोबर फिरणं हे अपेक्षित धरणं पण चुकीचं आहे तसं, असं होत नाही. पण त्यांनी सहकार्य पूर्ण केलेलं आहे. ते मी रोह्यात त्यांना जाऊन भेटून आलो स्वतः, आम्ही त्यांच्याशी भेट घेतलेली आहे, त्यांची चांगली चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुम्हाला पूर्ण सहकार्य या इलेक्शनमध्ये करणार आहे. इव्हन उद्धवजींनी आम्हाला स्पष्टपणाने सांगितलं की माझी सर्व माणसं, कोकणातली माझी सगळी माणसं कीर तुम्हाला पूर्ण मदत करतील. आता जेव्हा उद्धवजी स्वतः असं म्हणतात त्यावेळेला आणखीन काही प्रश्नच येत नाही.